Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Majesty. Majestyचा मराठीत अर्थ महिमा, वैभव, ऐश्वर्य, भव्यता, आकर्षकता, सर्वोच्च अधिकार किंवा सत्ता, महाराज, राणी सरकार, राजेसाहेब, राणीसाहेब किंवा श्रीमंत होत आहे. Majestyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I was invited to tea with Her Majesty the Queen. दुसरा वाक्य आहे, This music has majesty, power and passion. तिसरा वाक्य आहे, We humbly beg Your Majesty to show mercy. चौथा वाक्य आहे, The king had unspeakable majesty. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.